आजकाल पैशाच्या माजावर कुणीही उठून निवडणूक लढतोय. मागच्या निवडणुकीत एका उमेदवारानं 45 कोटी रुपये खर्च केले, पण मी मात्र 10 ते 12 कोटीत आमदार झालो. हे स्टेटमेंट आहे बीड जिल्ह्यातील माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांचं. खरं तर माजलगावच्या एका सभेत बोलत असताना राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार प्रकाश सोळंके यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करताना हे स्टेटमेंट केलं आणि हात दाखवून अवलक्षण उडवून घेणं म्हणतात ना, अगदी तसंच झालं. आधीच dhananjay munde यांचा राजीनामा, माणिकराव कोकाटे यांचा घोटाळा या गोष्टी समोर येत असल्यानं अजित पवार गटाचे आमदार आणि मंत्री चांगलेच गोत्यात येत होते. अशातच प्रकाश सोळंके यांच्या निकटवर्तीयांकडून झालेल्या मारहाणीचा प्रकार समोर आला होता आणि त्यात आता प्रकाश सोळंके यांनी निवडणुकीत 10 ते 12 कोटी रुपये खर्च केले असं स्टेटमेंट केलं आणि त्यांच्या या स्टेटमेंटमुळे थेट त्यांच्या आमदारकीवरच गंडांतर येते की काय अशी चिन्ह आता दिसू लागले. पण हे प्रकरण नेमकं आहे तरी काय, समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तर त्याचं झालं असं की माजलगावच्या एका सभेत बोलत असताना आमदार प्रकाश सोळंके म्हणाले की निवडणूक आली की किती उमेदवार उभे राहतात याचं काही गणितच उरलं नाहीये. कोणी येतं आणि पैशाच्या मस्तीवर उभं राहतं अशी परिस्थिती झाली. गेल्या निवडणुकीत एका उमेदवाराला 45 कोटी तर दुसऱ्या उमेदवाराला 35 कोटी रुपये खर्च आला, पण मी मात्र 10 ते 12 कोटीत आमदार झालो. पण निवडून येण्यासाठी पैसेच लागतात असं काही नाहीये, त्यासाठी सर्वसामान्यांची कामं पण करावी लागतात. त्यांच्या या स्टेटमेंट नंतर त्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आणि विरोधकांनी त्यांच्यावर टीकास्त्र सोडायला सुरुवात केली. अशातच सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी प्रकाश सोळंकेंच्या या स्टेटमेंटचा पुरता समाचार घेतला आणि कायद्याची भाषा शिकवत त्या म्हणाल्या, रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ऍक्टच्या 123(6 या कलमाखाली हा भ्रष्टाचार मानला जातो. ही पद्धत भ्रष्ट पद्धत मानली जाते आणि याच कायद्याचा कलम 10A अंतर्गत त्या उमेदवाराविरुद्ध इलेक्शन पिटिशन फाईल करता येतं आणि हे इलेक्शन पिटिशन जर फाईल केलं तर त्या उमेदवाराला 3 वर्ष आमदारकीवरून बाहेर ठेवण्यात येतं. एवढंच नाही तर त्यावर काँग्रेसचे आमदार नाना पटोले यांनी देखील प्रतिक्रिया दिली. त्यावेळी ते म्हणाले, निवडणूक आयोगाच्या नियमांच्या पलीकडे जाऊन जर त्यांनी खर्च केला असेल तर निवडणूक आयोगानं दखल घ्यावी. खरं तर निवडणूक आयोगानं महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकांसाठी सुमारे 40 लाख रुपये एवढी खर्चाची मर्यादा ठेवली. त्यामुळं मर्यादेपेक्षा जास्त रक्कम उमेदवाराला प्रचारासाठी खर्च करता येत नाहीये. हा निवडणूक आयोगाचा एक नियम आहे. हा नियम मोडणाऱ्या उमेदवाराची आमदारकी साधारण 3 वर्षासाठी रद्द होते. त्यामुळं आता जर प्रकाश सोळंके यांच्या खर्चाच्या आकड्याची खरंच तपासणी केली तर कायद्यानुसार त्यांची आमदारकी रद्द होऊ शकते. आता या सगळ्या चर्चेनंतर आणि आपणच आपल्या पायावर धोंडा मारून घेतलंय हे लक्षात आल्यानंतर प्रकाश सोळंके यांनी आपल्या स्टेटमेंट बद्दल सावरासावर केली आणि ते म्हणाले, मी ते भाषणात बोललो होतो तेव्हा मी लाईट मूडमध्ये बोलत होतो. विनोदातून ती घटना घडली. विरोधकांनी एवढा खर्च केला तर मी एवढा खर्च केला असं म्हणालो. त्यानंतर मी भाषण संपल्यावर स्पष्टही केलं होतं की काही लाखात खर्च केला होता. मी आणि पक्षाने मिळून खर्च केला. मला ज्या मर्यादा घालून देण्यात आल्या होत्या त्यानुसार राष्ट्रवादी पक्षानं मला 40 लाख रुपये पाठवले होते. त्यापैकी 23 लाख रुपये खर्च झाले आणि उरलेला पैसा मी पक्षाला परत केला. मला पक्षानं ऑफिशियल पैसे दिले होते, ते आमच्या पक्षानं प्रत्येकाला दिले होते. मी प्रतिज्ञापत्रात बरोबर उल्लेख केलेला आहे. मला पक्षानं चेकने पैसे दिले होते, सगळे रेकॉर्ड्स आहेत असं म्हणत त्यांनी आपण चुकून कोटींचा आकडा बोलून गेलो असं म्हणत माध्यमांसमोर स्पष्टीकरण दिलं. खर तर dhananjay munde यांच्या राजीनाम्यानंतर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार प्रकाश सोळंके यांच्या बाबतीतले काही व्हिडिओज बाहेर निघत होते. अशातच त्यांचे निकटवर्तीय सुशील सोळंके यांचे मारहाणीचे काही व्हिडिओ समोर आले. त्यात काही वर्षांपूर्वी तेव्हा जिल्हा अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार माजलगावच्या तहसीलदार वर्षा मनाळे या गोदावरी नदीपात्रात शेतकऱ्यांचे कृषी पंप जप्त करण्यासाठी गेल्या होत्या, तेव्हा तिथंही सुशील सोळंके यांनी प्रकाश सोळंके यांची ताकद वापरून थेट तहसीलदार वर्षा मनाळे यांना शिवीगाळ आणि दमदाटी केली आणि तिथल्या पोलीस यंत्रणेवरच दबाव टाकला होता. हे जुनं प्रकरण देखील आत्ताच बाहेर निघले. त्यामुळं बीडमध्ये राजकीय ताकदीचा वापर करून गुन्हेगारी वाढवण्यात प्रकाश सोळंके यांचाही संबंध असल्याचं स्पष्टपणे जाणवतंय. त्यामुळं आता त्यांच्यावर टीका टिप्पणी सुरू आहे. अशातच त्यांनी निवडणुकीतल्या खर्चाबद्दल स्टेटमेंट करून स्वतःच्याच पायावर स्वतःच धोंडा मारून घेतलाय. मात्र आता प्रकाश सोळंके यांनी कितीही सावरासावर केली तरी जर निवडणूक आयोगानं त्यांच्या या स्टेटमेंटची दखल घेतली आणि निवडणुकीत घडलेल्या जुन्या गोष्टी कुठून काढायला सुरुवात केली तर प्रकाश सोळंके यांची आमदारकी नक्कीच धोक्यात येईल. पण या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? प्रकाश सोळंके यांची आमदारकी राहील की जाईल याबद्दल तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.